ठीक आहे, चला. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हो हो हो. त्या म्हणतात मी पडली तर दोघीला घेऊन पडले, एकटे नाही पडणार. ठीक आहे, चला वहिनी पलीकडे. तुम्ही पाठीमाग कसं काय राहिले हो? पाठीमाग सर्वजणी या पाठीमाग इकडं चला पलीकडं. हा. मळ्यात मळ्यात. अरे वा, टाळ्या वाजवा, कोणच झालं. धन्यवाद. चला मळ्यात. एक पाय पुढे आलता का वहिनींचा? बरं ठीक आहे. एक आउट आहेत का त्या? पाय पुढं आलता? असं पुढं पाय मांडला का? हा हा नाही मांडला का? बरं ठीक आहे, असू द्या, त्यांना आउट करतो मी, बरोबर. ठीक आहे, चला. तळ्यात का ना सोबत चला, सर्वजणी पाठीमाग उभा राहा. चला हा, तळ्यात तळ्यात तळ्यात. हा चला, हा ठीक आहे, चला. तळ्यात. हो वहिनी पाय मागायला, चला खाली, चला खाली, चला. हा चला. तळ्यात मळ्यात मळ्यात. ठीक आहे, चला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. पलीकडल्या बरोबर आहेत ना? ठीक आहे, चला. मळ्यात आता जागा झाली, चला. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनीच्या अंगात आलं तर काय नाही मला वाटतंय आता.